नमस्कार, मी Aparna Rajesh Pardeshi. कवितेचे शीर्षक आहे दोरीवरचे आयुष्य. दोन पाच नाण्यांसाठी हातात धरते काठी, रोज चालते दोरीवर हातभर पोटासाठी. दोरीवरल्या पोरीला साधावा लागतो मेळ, लोकांसाठी केवळ तो डोंबाऱ्याचा खेळ. कित्येक नजरा खिळतात धडपडणाऱ्या पोरीवर, कित्येक नजरा खिळतात धडपडणाऱ्या पोरीवर, ती मात्र मोजते श्वास हवेत झुलणाऱ्या दोरीवर. हसऱ्या निरागस छबीने चुकवते काळजाचा ठोका, तारेवरच्या कसरतीला पावलो पावली धोका. तोल सांभाळणारी दोरी करते तळपायांवर घाव, अधांतरी जगणाऱ्यांनी घ्यावी कुणाकडे धाव. संघर्षाच्या वाटेवरती रोज मरणाची भीती, संघर्षाच्या वाटेवरती रोज मरणाची भीती, चिमुकल्या श्वासांनी असे लढायचे तरी किती, चिमुकल्या श्वासांनी असे लढायचे किती. धन्यवाद.